राज्यातील उन्हाचा पारा जसजसा कमी होतोय तसं वातावरणही तापू लागलंय. अशातच लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि यामुळे प्रत्येक मतदारसंघात आग बरसते. मग कोणी केलेल्या विधानावरून तर कोणी केलेल्या टीकेवरून. यातच Devendra Fadnavis आणि ठाकरेंमधील वाद आता इरेला पेटलाय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून लोकसभेच्या निवडणुकीचा सामना हा ठाकरे विरुद्ध फडणवीस असा एकतर्फी झालाय. नेमकं काय घडलंय पहा. अठरा एप्रिल भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांची सोलापूरमध्ये सभा पार पडली. यावेळी भर सभेत चंद्रकांत पाटलांनी खळबळजनक विधान केलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात Devendra Fadnavis यांना अटक करण्याचा कट रचण्यात आला होता असा गौप्यस्फोट त्यांनी केला आणि यालाच दुजोरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही दिला.
केलं. मी राज्याचा अध्यक्ष होतो, तेहतीस महिने काय सहन केलं आम्हाला माहिती आहे. कुठल्याही क्षणी देवेंद्रजी अटक होणार होती. मला खात्री होती, मला खात्री होती की हे भी दिन जाएंगे. ते गेले दिवस. कोणाच्या ध्यानी मनी नसताना एकनाथजी मुख्यमंत्री झाले. त्यामुळे या कामाची चिंता परमेश्वराला आहे.
नाही, हे तर मी हे मी सांगितलंच आहे का कशा प्रकारचं कटकारस्थान त्यावेळेस होत होतं, त्यांना सापडत काही नव्हतं. प्रयत्न खूप केले, खोट्या केसेस तयार करण्याचा प्रयत्न केला, अरे अनेक गोष्टी केल्या. आता त्या संदर्भात कधीतरी अजून सविस्तर बोलू.
वीस एप्रिल उद्धव ठाकरेंनी एका इंग्रजी वृत्तपत्राला मुलाखत दिली. यात Devendra Fadnavis आदित्यला सीएम म्हणून दिल्लीला जाणार होते असा खुलासा केला आणि यावरून सुरू झालं वाकयुद्ध. फडणवीसांनी शब्द दिला मात्र माझ्या माणसांसमोर खोटं पाडलं अशी खंत ठाकरेंनी व्यक्त केली आणि बंद दाराआड अमित शहा यांच्यासोबत झालेल्या चर्चेचा पुन्हा एकदा संदर्भ Uddhav Thackeray यांनी दिला. त्याच दिवशी दक्षिण मध्य Mumbai त पार पडलेल्या सभेतही याचाच उल्लेख Uddhav Thackeray यांनी केला.
मला देवेंद्र म्हणाले, म्हणजे कसा कोपराला गुळ लावतात ते बघा. मला म्हणाले, उद्धवजी मी काय करतो, आदित्यला चांगला ग्रूम करतो, म्हणजे चांगला तयार करतो, मग अडीच वर्षानंतर त्याला आपण मुख्यमंत्री करू. म्हटलं अहो काहीतरी त्याच्या डोक्यात घालू नका, लहान आहे तो, त्याला पहिलं आमदार म्हणून तो त्याची कारकीर्द सुरू करतोय, तुम्ही त्याला तयार नक्की करा.
ठाकरे विरुद्ध फडणवीसांमधील वादाची ठिणगी अद्यापही धगधगतीये. मात्र यामधील राजकीय अर्थ काय? दोघेही एकमेकांविरोधात नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत जरी असली तरी ठाकरेंवर थेट हल्ला Devendra Fadnavis करतायत. ठाकरेंसोबत असलेली सहानुभूतीची लाट संपवण्यासाठी मविआच्या काळातील मुद्दे समोर आणतायत, तर ठाकरे ही फडणवीसांविरोधात नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत अमित शहा आणि Devendra Fadnavis यांच्या विरोधात भाष्य करतायत. Devendra Fadnavis यांच्यामुळे Shivsena फुटली हा मुद्दा ठाकरे हायलाइट करतायत आणि एका पाठोपाठ एक डाव टाकत फडणवीसांना अडकवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र चाणक्य असणारे फडणवीस ठाकरेंना कसं टॅकल करतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.